नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 17 मार्च रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. लोकसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वी राज्य सरकारकडून अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत. आज पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत देखील राज्याच्या हितासाठी विविध निर्णय घेण्यात आले आहेत. या निर्णयांमध्ये राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करणार असल्याची घोषणा राज्य सरकारने केली आहे. यासह वृद्ध साहित्यिक कलाकारांना 5,000 रुपये मानधन देण्याची घोषणाही सरकारकडून करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य शासनाने गेल्या 1.75 वर्षात आतापर्यंत घेतलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकांमध्ये शेतकरी, कामगार, महिला, युवा, ज्येष्ठ नागरिक असे सामान्य जनतेच्या हिताचे लोकाभिमुख निर्णय घेतल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर पद्धतीने लाभ देण्यासाठी 4,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. सगळे सोयरे व्याख्यासंदर्भात प्रसिद्ध करण्यात आलेल्या अधिसूचनेवर हरकती व सूचनांची छाननीची कार्यवाही सुरू असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या अंतर्गत 4 लाख हरकतींची नोंद आणि छाननी पूर्ण झाली आहे. येत्या 4 महिन्यात या संदर्भात कार्यवाही पूर्ण करण्यात येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने शिक्षकांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. विद्यार्थ्यांप्रमाणे आता शिक्षकांनाही ड्रेस कोड लागू होणार आहे. त्यामुळे आता शिक्षकांनाही शाळेने ठरवून देण्यात आलेले कपडे परिधान करून यावे लागणार आहे. राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी याबाबतची महत्त्वाची घोषणा केली आहे. एकाच रंगाचा ड्रेस कोड सर्व शिक्षकांनी वापरावा. शाळेत शिक्षकांनी जीन्स टी शर्ट वापरू नये, अशा सूचना सरकारकडून शाळांना देण्यात आल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आचारसंहिता लागू होण्याच्या पूर्वसंध्येला 2 टप्प्यात झालेल्या महापालिकेच्या स्थायी समितीच्या बैठकीत तब्बल 300 कोटींच्या कामाचे 175 पेक्षा जास्त प्रस्ताव मंजूर करण्यात आले. दिवसभर ठेकेदार आणि माजी लोकप्रतिनिधींचा राबता महापालिकेत दिसून आला. पाणीपुरवठा, वाहतूक, प्रकल्प विभाग अशा बहुतांश सर्व विभागांच्या कामांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे या कामांचा मार्गही मोकळा झाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर गुजरात सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना ग्रॅज्युएटी लागू केली. याच धर्तीवर महाराष्ट्रातील सेविकांना सुद्धा हा लाभ मिळावा यासाठी निर्णय घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले आहे.
अंगणवाडी सेविकांना याबाबत 4 आठवड्यांमध्ये राज्य शासनाला निवेदन देण्याचे आदेश देण्यात आले असून त्यावर कुठल्याही परिस्थितीत 6 महिन्यात निर्णय घेण्याचे आदेश राज्य शासनाला न्यायालयाने दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील बाजारात कांद्याची कवडीमोल भावाने विक्री होते, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होते. शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान टाळण्यासाठी कांद्याला स्पर्धात्मक भाव मिळण्यासाठी राज्यातील सर्व बाजार समित्यांमध्ये कांद्याचे ई लिलाव सुरू करावेत. त्यासाठी केंद्र सरकारच्या ई नाम किंवा ई ट्रेडिंग योजनेची अंमलबजावणी सुरू करावी, अशी महत्त्वाची शिफारस कांदा प्रश्नावर अभ्यास करण्यासाठी स्थापन केलेल्या माजी पणन संचालक सुनील पवार समितीने राज्य सरकारकडे केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने चित्रपटाच्या प्रदर्शनासाठी मार्गदर्शक तत्त्वे अधिसूचित केली आहेत. श्रवण आणि दृष्टीदोष असलेल्या प्रेक्षकांना चित्रपटाचा यामुळे आनंद घेता येणार आहे. आज दिव्यांगांसाठी संधी आणि सुलभतेवर विशेष लक्ष दिले जात आहे. देशातील प्रत्येक व्यक्ती सशक्त व्हावी, सर्वसमावेशक समाजाची निर्मिती व्हावी, समता आणि सहकार्याची भावना समाजात एकोपा वाढेल आणि प्रत्येकजण एक होऊन प्रगती करेल हे सुनिश्चित करण्याचा आमचा प्रयत्न आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अधिकृत पत्रकात म्हटले आहे.